तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण पंढरपूर बस स्थानकमधनं रेस्क्यू करून एका आजीला सोलापूर जवळ असलेल्या एका नानद ठिकाणी असलेल्या आश्रममध्ये दाखल केलं होतं. पण 2-4 दिवसाखाली मला फोन आला की आजी तिथनं निघून गेल्यात आणि पळून गेल्यात, आश्रममधनं निघून गेल्यात. मग फोन आल्यानंतर आम्ही त्या आजीला लय शोधलं, मोहोळमध्ये शोधलं, सोलापुरात शोधलं, बार्शीमध्ये शोधलं, पण 4 दिवस आजीचा शोध घेतला तर आजी काय आम्हाला त्या ठिकाणी गावल्या नाहीत. पण 5व्या दिवशी आज त्यांनी आम्हाला पंढरपूर बस स्थानकला जिथनं आम्ही त्यांना रेस्क्यू करून घेतलं होतं परत त्याच ठिकाणी आम्हाला ते दिसलेले आहेत. तर विषय काय झाला, आजी आश्रममधनं पळून का आल्या हे सगळे आपण माहिती जाणून घेऊया. तर एवढं प्रामाणिकपणे कष्ट करून त्यांच्यासाठी सेपरेट गाडी करून त्यांना आपण आश्रममध्ये नेलं आणि तिथं नेऊन सोडलं. आणि त्यांनी जर तिथनं पळून येत असेल तर आपल्या समाजकार्याला काय शून्य किंमत झाली असं माझं म्हणणं आहे. तर आजी का पळून आल्या हे आपण नक्की त्यांच्याकडनं जाणून घेऊ. आजी बसू का, बसू का इथं? तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आजी पंढरपुरात आहे, सुखरूप आहे आणि व्यवस्थित आहे, त्यांना काय सुद्धा अडचण नाहीये. काय अडचण नाही ना आजी? अडचण काय नाही ना? तर अडचण काय नाहीये. तर सर्वप्रथम आजी, हे तुमचं एक होतं बर, तुम्ही सोलापुरात आम्ही तुम्हाला पाठवलं होतं, तुम्ही तिथनं का आला एवढंच फक्त सांगा.
मला पटल नाही आलं.
त्यांनी म्हणते की मला तिथलं काय पटलं नाही म्हणून मी इथं आले. जेवलाय का तुम्ही आता?
कवा
जेवलाय का तुम्ही?
काय तेच लाडू कोणता दिवस खाल्ले.
बरं असू दे, आपण बाकीचं नंतर बोलू, अगोदर तुमचं जेवायचं सोय करू. हा, तर मित्रांनो बाहेर राहिलेला विषय नंतर बोलू. सोलापुरातनं पंढरपुरात आले, 4 दिवस चालण्याचा प्रवास केलाय त्यांनी. 4 दिवस सलग चालल्यानंतर आज पंढरपुरात ते आलेले आहेत. तर त्यांना नाश्त्याची जेवणाची सोय करून राहिलेला विषय नंतर त्यांना विचारू आपण. राजे त्या समोर हॉटेल आहे तिथं आपण चला नाश्ता करू, चला. तर प्रथम नाश्ता करण्याची गरज आहे मित्रांनो, कारण 4 दिवस सोलापुरातनं पंढरपुरात यायला लावले ते 4 दिवसाचा चालत प्रवास आहे. तर चला पहिले नाश्ता करू या.
सतत ऑडिट अवैध व्यवहाराने टीव्हीवर आकर्षक व्याजदर मिळाले. आणि हो, आता जिओ पे या मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन व्यवहार करणारी जिओ दुकान संचालित करते.
आतमध्ये तिथं जेवण करू. हा
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा की.
हा ना, मी आहे की, मी बसतो की ते, तुम्ही काय काळजी करताय, मी आहे की. लवकरच तुमच्या मुलाचा शोध लागल, आपण पूर्ण प्रयत्न केले, त्याची काय काळजी करू नका तुम्ही. बसा. तर मित्रांनो, सोलापुरातनं ती 4 दिवसापूर्वी निघले होते आणि आज ते पंढरपुरात आले. तर जवळपास आज तारीख माझ्या हिशोबानं असेल 27, 23 तारखेला आश्रममधनं मला फोन आला होता की आजी आश्रममध्ये नाही, आजी पळून गेल्या. आजी गेल्यानंतर आम्ही मोहोळ, बार्शी, सोलापूर सगळ्या भागात शोध घेतला, पण आज जवळपास 27 तारखेला ते पंढरपुरात आम्हाला बस स्टँडवर परत दिसल्या. तर बस स्टँडवर दिसल्यावर आम्ही त्यांना विचारलं तुम्ही कसा आलाय, तर ते म्हणले मी सोलापुरातनं पंढरपूरला चालत आलोय. का आलाय विचारलं तर मला तिथं करमत नव्हतं. बरोबर आहे का? त्यांना तिथं करमत नव्हतं म्हणून त्या आश्रममधनं पळून आले आणि इथं राहिलेत. तर सगळं रितसर त्यांची आपण पूर्ण माहिती घेऊ, ती का आल्यात, काय विषय झालता. फक्त एवढाच विषय आहे. मुलाचं नाव आहे दिलीप चिंचोळ, राहणार सोलापूर गोंगडे वस्ती, हा त्यांनी आपल्याला पत्ता सांगितलेला होता. युद्ध पातळीवर त्यांच्या मुलाचा शोध घेण्याचं काम आम्ही करतोय आणि 100% करणार आणि नक्की त्यांच्या मुलाचा शोध घेऊ आणि त्यांच्या मुलापर्यंत त्यांना त्यांच्या घरी सुखरूप पाठवू, हा माझा तुम्हाला शब्द आहे. युद्ध पातळीवर त्यांच्या मुलाचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. लवकरच त्यांच्या मुलाचा शोध लागेल आणि लवकरच त्यांचा मुलगा त्यांना त्यांच्या घरी घेऊन जाईल, ही शब्द मी तुम्हाला देतो. सर्वप्रथम त्यांनी सोलापुरातनं आज चालत आलेत. जवळपास सोलापूर पंढरपुरातनं 75 किलोमीटर आहे. 75 किलोमीटरचा प्रवास कापून चालत आज हे पंढरपूरला आलेत. त्यांना तिथं करमलं नाही हे त्यांनी कारण सांगितलंय. पण आपलं एवढंच काम आहे मित्रांनो की तुम्ही हा जो व्हिडिओ पाहताय, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ त्यांच्या मुलापर्यंत पाठवा. व्हिडिओ जर त्यांच्या मुलापर्यंत गेला तर नक्कीच त्यांचा मुलगा त्यांना घ्यायला येईल आणि त्यांना घेऊन जाईल, ही शब्द मी तुम्हाला देतो. तर त्यांचा नाश्ता झाल्यावर त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करूया.
तर मित्रांनो, 4 दिवसाचा सोलापूर पंढरपूर प्रवास चालत झालेला आहे, त्यामुळं नाश्त्याची चहा पाण्याची सोय केली. पण जोपर्यंत आजी पंढरपुरात बस स्टँडवर आहेत, कारण त्यांना आश्रममध्ये राहायला आवडलं नाही, त्यामुळं जोपर्यंत पंढरपुरात ते राहतील बस स्टँडवर तोपर्यंत सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवणचा खर्च आपण नक्कीच करू. पण जेवणाचा खर्च करून इथपर्यंत थांबून आपल्याला चालणार नाही. तर त्यांच्या मुलाचा आपल्याला शोध घ्यायचा आहे आणि मुलाचा शोध घेऊन त्यांच्या मुलाच्या सोबत त्यांना त्यांच्या घरी पाठवायचा आहे. तर हे झाला आपला विषय. तर तुम्हाला फक्त एकच कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनी लोकेशन सांगितलंय सोलापूर घोंगडे वस्ती, तिथपर्यंत व्हिडिओ पाठवा. जर तिथनं मी चौकशी केल्याप्रमाणे त्यांचा मुलगा सोलापूर घोंगडे वस्तीला राहत नाही, त्यांनी तिथलं लोकेशन बदललंय. तर दिलीप चिंचोळ असं त्यांच्या मुलाचं नाव आहे. जिथं कुठेही दिलीप चिंचोळ असतील त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ त्यांच्यापर्यंत गेल्यानंतर ते नक्की त्यांच्या आईला पंढरपुरात घ्यायला येतील, हा माझा शब्द आहे. तर त्यांच्या आईचे शब्द काय येतात नक्कीच बघू. तर आजी, आम्ही तुमच्या मुलाचा शोध युद्ध पातळीवर घेतोय.
हो. हं.
तुमचा मुलगा जर तुम्हाला घ्यायला आला तर तुम्ही घरी जाणार का?
हा. हा, जाते.
काय म्हणताय, जाणार ना घरी?
हं.
म्हणजे असं
चांगला बघितलं तर जात, होय का नाही?
चांगलं बघणार की? हा, मुलगा चांगला बघितलं तर जाणार. चांगला बघलं मुलगा तुम्हाला.
हं.
हा, जी काय अगोदर तुमच्या चुकी असतील एकमेकाला, तुम्ही एकमेकाला माफ करा. तुम्ही मुलाला माफ करा मोठं मन करून. हा सगळ्यात मोठा विषय.
हं. हा.
तो इथनं पुढं तुम्हाला जर घ्यायला आला तर चांगलंच सांभाळेल, कारण जन्म दिलेले आहे कोणाला नको नसती, ही माझं ध्येय, बरोबर आहे का?
हा, बरोबर. हं, हं, हं.
तुम्ही त्यांना जन्म दिलाय म्हणजे त्यांच्यासाठी तुम्ही जड नाही.
हा.
काय चुका असतील एकमेकाच्या ते मान्य करतील आणि मुलगा त्यांना घेऊन जायला आणि घरी जाऊन सांभाळेल. आपण कुठल्या गोष्टीचं चुकीच्या पद्धतीनं समर्थन करत नाही किंवा यांचा इंटरनल काहीतरी विषय असू शकतो, पण जे काय आहे ते विसरून इथनं पुढचं जे असेल ते चांगल्या पद्धतीने, कारण मागचं करत बसल्यावर गाणं निघणार आहे, ते आपल्याला नको आहे. तर सध्या आजीला घरी पाठवणं हे आपलं उद्देश आहे आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा जे आपण बीइंग ह्युमनच्या माध्यमातून देतो आज एवढं बरं. आता तुम्ही सोलापुरातनं चालत आलाय
हा.
की 4 दिवस लागले का सोलापुरात यायला?
किती दिवस राहिले कोणाला माहित.
किती दिवस लागले माहित नाही.
हा.
काय करमत नव्हतं का तिथं तुम्हाला?
नाही बाबा.
करमत नव्हतं काय, त्यामुळे आला काय तुम्ही?
हं.
तिथं काय प्रॉब्लेम नव्हता ना, सगळं चांगलं होतं ना तिथं? जे पण जेवण खाणं पिणं चांगलं होतं का?
सगळं कोण नाही, मी एकटीच. हा.
राहणं
हा.
दोन चपाती एवढा भात देत.
दोन चपाती भात पण वेळाला मिळत होतं ना, झोपायची ती व्यवस्था होती तिथे चांगली.
हा.
तर आश्रमची व्यवस्था चांगली होती, त्याच्याबद्दल त्यांचं काय म्हणणं नाहीये, पण त्यांना तिथं करमलं नाही हा त्यांचं मोटिव्ह येतंय. तर असो, शेवटी ज्याला सिटीत राहायची सवय त्याला ग्रामीण भागात करमत नाही, तो आश्रम ग्रामीण भागात होतं. तर आता जास्त काय न बोलता आजी, फक्त तुमच्या मुलापर्यंत आपण व्हिडिओ पाठवतोय, तर तुमच्या मुलाला काय तुम्हाला दोन शब्द बोलायचे
अरे बरं.
आल्यावर? मग आता तो बघतोय व्हिडिओ, त्याला काय सांगायचं आहे का तुम्हाला?
काय नाही आता. आता नको काय ते.
आता नाही, समोर आल्यावरच बोलणार का? मित्रांनो, ते म्हणतात मुलगा समोर आल्यावरच मी बोलणार. तर दादा जिथं कुठं असशील तू लवकरात लवकर पंढरपुरात ये, तुझी आई तुझी वाट बघते, एवढंच म्हणणं आहे माझं. आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन आज आपण पंढरपुरातच आहोत आणि आजी पंढरपूर बस स्थानकला आहेत. त्यांचा मुलगा येईल, त्यांना घेऊन जायला नक्कीच आपला शब्द आहे. इथंच व्हिडिओ थांबवतो आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओविषयी नक्कीच कमेंट करून सांगा. कोणाविषयी दुमत बाळगू नका, कुठल्या गोष्टीचं आपण वाईट प्रकारे समर्थन करत नाही. माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन व्हिडिओ इथंच थांबवतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, परत त्या आजी इथे येऊन बसल्यात, नाश्ता वगैरे त्यांचा झालेला आहे. तर त्यांचा मुलगा रिटर्न त्यांना घ्यायला येऊस तर या आजी इथंच बसतील. त्या आजीला आपण राहायची सोय करतो म्हटलं तर ते म्हणतात नाही, मी इथंच राहते, ज्यावेळेस मुलगा येईल त्यावेळेस मी इथनं येते. तर सध्या हे पंढरपुरातील बसस्थानकला आहेत. फ्लॅट क्रमांक आहे बघा 28, पाहू शकता तुम्ही फ्लॅट क्रमांक 28 ला त्यांचा ते आहेत बसलेले. आणि ते म्हणतात माझी तुम्ही राहायची काही सोय करू नका, ज्यावेळेस माझा मुलगा येईल त्यावेळेसच मी घरी जाईल, मी कुठल्या आश्रममध्ये जाणार नाही. तर त्यांचा मुलगा येऊस तर ते इथे पंढरपूर बस स्टँडला राहतील. पण विनंती एवढीच आहे की व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा. एक आई बेवारस आहे, त्या आईला आपल्याला घरी पाठवायचं आहे, एवढीच विनंती करतो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे पंढरपूर बसस्थानकला फ्लॅट क्रमांक 28 ला ते आयुष्य आपलं जगत आहे. आश्रममध्ये राहणं त्यांना आवडलं नाही म्हणून ते परत सोलापुरातनं पंढरपूरला चालत 75 किलोमीटरचा प्रवास कापून आलेत. त्यांना आपण विचारलं तर ते म्हणले मला त्या आश्रममध्ये करमलं नाही म्हणून मी परत पंढरपूरला आले, मी आता कुठल्या आश्रमला जाणार नाही, मुलगा आला तर मी नक्कीच घरी जाईल असं त्यांचं म्हणणं आलंय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ त्यांच्या मुलापर्यंत पाठवा, नक्कीच त्यांचा मुलगा त्यांना घ्यायला येईल ही तुम्हाला शब्द देतो. माणूस म्हणून एक हात मदतीचं करण्यासाठी तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेअर करायचा, दुसरं काय नाही. तर तुम्हाला मी पूर्ण लोकेशन दाखवतो त्या आजी कशा प्रकारे पंढरपूर बसस्थानकला राहतात.
राज्य परिवहन बसचा प्रवास सर्वात सुरक्षित आहे. नेहमी राज्य परिवहन बसने प्रवास करून आम्हाला सेवेची संधी द्या.